नमस्कार तुम्हा सर्वांना आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद बेसिक जर्मन विथ MSMVचा पहिला सेशन जॉईन केल्याबद्दल. आणि आता तुम्हाला जो होमवर्क दिला आहे त्याच्या स्पीकिंग पार्टबद्दल आपण बोलणार आहोत. जे तुम्हाला उच्चार करायचे आहेत, चार उच्चार वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्सचे, ते तुम्हाला अशा प्रकारे रेकॉर्ड करायचे आहेत की EI I word mine, IE E word fear, AU au word house, EU oi word Europa. त्याच प्रकारे जो शेवटचा आपला एक्सरसाइज आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इंट्रोडक्शन करायचं आहे स्वतःचं, ते तुम्ही अशा प्रकारे करणार. Guten Morgen विजय. विजयच्या जागी तुम्ही तुमच्या कुठल्याही मित्राचं, नातेवाईकाचं किंवा घरातल्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. Ich bin Bharat. Ich komme aus Satara. Ich wohne in Dortmund. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व रेकॉर्ड करून ग्रुपमध्ये पाठवू शकता. धन्यवाद आणि ऑल the best.